योगिता, मोटूचं घर पडलंय तिकडे.
कुठे जाईल
कुठं?
तिकडे तिकडे.
पाहिलं जाऊ कुठे?
चल पटकन. ए, मोटू तर रडतोय.
बिचाराचं घर पडून गेलं.
हा ना.
आता काय करायचं?
कस काय पडलं घर?
काय नाही.
का मोटूला विचार, मोटू घर कस काय पडलं?
काय माहिती कसं काय पडलं.
हे बा, मोटूचं घर पडून गेलं. किती खतरनाक दिसतंय मोटूचं घर. जाऊ दे, रडू नको.
मला घर आता.
आपण आपण त्याला नवीन घर बांधू.
मग आपल्या घरात ठेवायचं का त्याला थोड्या दिवस? हा.
आणि मग आपण त्याला नवीन घर बांधू.
नवीन घर बांधून द्यायचं का?
हा.
मोठ
माझं घर.
तुला नवीन घर बांधून देणार आहे बाई योगिता आणि ही तनू.
हा.
देशील ना बांधून?
हा.
हा, नवीन घर बांधून देऊ त्याला.
मग आता तो रडू राहिला, त्याला शांत करा ना.
शांत बस रे मोटू, आपण ये तुला.
माझं घर गेलं पडून.
शांत कर त्याला योगिता, मोटूला.
शांत बस मोटू, आपण तुला नवीन घर बांधून देऊ.
तुला नवीन घर बांधून देऊ. चल, तोपर्यंत तू आमच्या घरी.
हा.
कुठं बांधून द्याल मला घर?
दुसरीकडे बांधून देऊ.
नाही, पण त्याला इथंच पाहिजे असलं मग काय करशील घर?
मग इथेच बांधून देऊ.
मग हे हे साफ करावं लागेल आपल्याला हे सगळं.
मला इडच पाहिजे माझं
आपण करू ना साफ.
हा.
घर.
साफ करून देऊ ना आपण.
तो काय म्हणतो, काय म्हणतो मोटू?
मला इडच घर पाहिजे माझं.
अ योगिता, त्याला इथंच घर पाहिजे आता.
मग आपण इथं बांधून देऊ त्याला.
इथंच.
साफ साफसफाई करून सगळी परत बांधून देऊ त्याला.
हा का? मग उचला त्याला. त्याचे पाय, त्याचे हाताचे ग्लव्स पण फाटून गेले पाय त्याचे. पडला वाटतं मोटू. घर पडलं का?
माझं घर गेलं पडून.
कस काय पडलं मोटूचं घर?
काय माहिती.
तुझ्या अंगावर घर पडलं का मग?
नाही.
आता त्याला कुठे घेऊन जाते मग योगिता तू आता?
त्याला आपल्या घरी घेऊन जाऊ.
आपल्या घरी? आपल्या घरी लय लांब आहे, त्याला कोण धरलं मग इथं?
मग आता काय करायचं?
काय करायचं आता मोटूच?
कुठं जायचंय?
कुठं जायचं योगिता, सांग पटकन.
आपल्या घरी.
आपल्या घरी घेऊन जायचं?
हा.
तो मोटू लय खातो बरं का पण.
कुठं घर?
आपण त्याला एकटं एवढं पातीला भरून जेवण,
ए बाई, केवढं पोट आहे पाय त्याचं.
एवढं पातीला भरून जेवण बनवून देऊ त्याला.
हा का? मग मोटू गाडी आणली का?
नाही.
मग जा मग पाय पाय तुम्ही.
ती गाडी कुठे गेली?
जा मग तुम्ही पाय पाय, मी नाही तुमच्या माग.
मग जातो आणायला.
हा, जा.